मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा. मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी लांजा तालुक्यातील मुंबई गोवा हायवेपासून अवघ्या 10 किलोमीटरच्या अंतरावरती एक सुंदर घर आणि 194 गुंठ्याची जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. या पूर्ण जागेमध्ये जवळजवळ 190 काजूच्या झाडांची लागवड करण्यात आली आहे. पूर्ण परिसर अगदी हिरवागार आहे. या जागेमध्ये 1000 स्क्वेअर फूटचा सुंदर बंगलो देखील आहे. या घराला मोठे अंगण, आतमध्ये मोठे पडवी आणि झोपाळा देखील लावलेला आहे. पडवीनंतर मधली रूम आणि सोबत किचन सुद्धा आहे आणि बाजूला जोडूनच 2 बेडरूम तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्यालाच जोडून टॉयलेट आणि बाथरूमची सोय देखील आहे. या घराला बाहेरच्या बाजूला देखील एक सामानाची खोली आहे आणि बाहेर सुद्धा एक टॉयलेट बांधण्यात आलेले आहे. वरती टेरेसवर जाण्यासाठी एक जिना आहे आणि वरती टेरेसवरती पाण्याची एक मोठी टाकी बसवण्यात आलेली आहे. हे घर गावातील वाडीवस्तीमध्ये आहे. गावातील डांबरी रोडला लागून ही जागा आहे आणि या संपूर्ण जागेमध्ये मोठ्या प्रमाणात काजूच्या झाडांची लागवड केलेली आहे. जवळचे रेल्वे स्टेशन वेरवली हे देखील 10 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्ही ट्रेनने देखील या जागेपर्यंत सहज येऊ शकता. तुम्ही पुण्यावरून आलात तर 6 तासाचे अंतर आहे आणि मुंबईहून येण्यासाठी 7 तास लागतात. ही जागा वाडी वस्तीमध्ये असल्यामुळे तुम्हाला येथे कायमस्वरूपी राहता येते. रिटायर्ड लाईफ जगण्यासाठी ही जागा सुंदर आहे. महत्त्वाचे म्हणजे या जागेला सिंगल मालक आहेत. ज्यांना कोणाला शेतीची आणि बागायतीची आवड असेल त्यांनी या जागेला नक्की भेट द्यावी. आजूबाजूला दुकाने आणि मार्केट असल्यामुळे घरगुती सामान येथे सहज उपलब्ध होते. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.